नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. 23 जून दरम्यान महाराष्ट्रात पावसाच्या सरीचा मारा सुरू राहील. हा पाऊस सर्वदूर नसेल तर काही भागात हलका, काही ठिकाणी मध्यम आणि काही जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा असेल. विशेषतः कापूस, सोयाबीन आणि तूर यांसारख्या खरीप पिकासाठी हा पाऊस उपयुक्त ठरेल. धरणांचा पाणीसाठा वाढला असून काही नद्यांची पाणी पातळी धोक्याच्या स्तरावर आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. जिल्हानिहाय पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, मुसळधार सरीची शक्यता आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे रेड आणि ऑरेंज अलर्टवर कायम आहेत. अतिमुसळधार पाऊस आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड येथे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दर्शवली आहे. विदर्भात अमरावती, अकोला, वर्धा, अकोट, यवतमाळ येथे चांगला पाऊस, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार येथे मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, मुंबई, पालघर येथे येलो अलर्ट दिलेला आहे. तिथे रिमझिम ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात 22 ते 23 जूनपर्यंत पावसाचा जोर हा कायम राहील, तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. 24 जूननंतर वारे शांत होतील आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून पावसाला आणखी पोषक वातावरण तयार होईल. यामुळे पेरणीची कामं लवकर सुरू होऊ शकतील. जिल्हानिहाय अंदाज असला तरी स्थानिक पातळीवर पावसाची तीव्रता बदलू शकते, त्यामुळे शेतकऱ्यांनी स्थानिक हवामान अपडेट्स तपासावेत. 23 जून दरम्यान पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस पडेल, जो खरीप पिकासाठी फायदेशीर आहे. शेतकऱ्यांनी पेरणी थांबवून पिकाचं संरक्षण करावं आणि स्थानिक हवामान अपडेटसह तपासावेत. नागरिकांनी वाहतूक आणि विजांच्या धोक्यापासून सावध राहावे. धन्यवाद.